अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की की आपल्या आयुष्याचा असा कुठला महामंत्र आहे ज्यामुळं आपलं आयुष्य घडूही शकतं आणि आपलं आयुष्य बिघडूही शकतं. तर सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे आपली संगत गुण. आपण कोणाच्या संगतीत राहतो, आपले मित्र कोण आहेत, आपण म्हणजे कुणाबरोबर जास्त वेळ टाईम स्पेंड करतो, हे लोक आजूबाजूचे आपले कसे आहेत, आपण त्यांचा आपल्या आयुष्यावर खूप प्रभाव पडतो. आपल्याला वाटतं पण ते म म्हणजे नाही का, संगत गुण खूप महत्त्वाचे. आपल्या आयुष्यात आपण जर एखादा आपला चांगला मित्र असेल, पॉझिटिव्ह विचारांचा असेल, आपल्याला पुढे घेऊन जाणारा असेल, तर असा असेल तर आपली नक्कीच प्रगती होऊ शकते. पण जर समजा आपला मित्र किंवा मैत्रीण कोणीही असू द्या, समजा पुरुषांचा मित्र असेल म्हणजे मै मित्र तो ड्रिंक करणारा असेल किंवा अजून खूप वाईट गोष्टी करणारा असेल, तुम्ही दहा वेळेस त्याच्या त्याला टाळू शकता, पण अकराव्या वेळेस तुम्हाला नक्कीच त्याच्याबरोबर एकदा तरी जावंसं वाटतं, करावंसं वाटतं त्या ज्या गोष्टी करतो ते. तो दररोज करत असेल तर तुम्हाला आठ दिवसातनं महिन्यातून तरी एकदा करावीशी वाटते. आणि मग ह्या गोष्टी हळूहळू वाढत जाऊन ते दररोजच्या गोष्टी होतात. आणि त्याच्याच विरोधात जर समजा तुम्ही एखादा सत्कर्म करणारा, आपल्या कामात कामाला महत्त्व देणारा किंवा नवीन गोष्टी शिकणारा, आपल्या आयुष्यात किंवा आपल्या संसारात आपली प्रगती कशी होऊ शकेल ह्याच्याविषयी विचार करणारा किंवा आपण आयुष्यात अजून कुठल्या चांगल्या गोष्टी करू शकतो असा विचार करणारा जर असेल आणि तुम्ही त्याच्या संगतीमध्ये जर असाल तर तुम्हीही त्या दृष्टीने पाऊल पुढे टाकता आणि तुम्ही तसं करता आणि त्याच्यातून तुमची प्रगती होती, तुम्ही आनंदी राहता, प्रसन्न राहता. का तर समजा वाईट संगतीत ना माणसाला वाटतं थोड्या दिवसाचं ते आनंद असतो किंवा सुख असतं, पण नंतरचं भविष्याचा विचार केला ना त्यात नंतर नुसतं दुःख असतं आणि पश्चाताप असतो की गेलेल्या गोष्टी तुम्ही वापस नाही आणू शकत, गेलेली वेळ ही गेलेली असते. आणि आजकाल तरुण पिढीला तर ना मित्र मैत्रिणी खूप चांगलं असणं गरजेचं आहे, का तर ते तुमचं खरंच आयुष्य घडवतात पण आणि बिघडवतात पण. हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कुणाच्या संगतीत राहता, कुणाचं तुम्ही ऐकता, कुणाचा तुमच्यावर जास्त प्रभाव आहे, ह्या गोष्टीचा तुम्ही थोडा विचार करणं गरजेचं आहे. असं नाही आहे की तुम्ही हा राहा त्यांच्याबरोबर, पण असं नाही की लगेच तोडा वगैरे, पण त्यांचा जास्त प्रभाव नका पडू देऊ किंवा त्यांच्या बोलण्यात त्यांच्या वागण्यात तसं तुम्ही करू नका. तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय व्हायचं आहे हे तुमचं ध्येय तुम्ही ठरवलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही एक एक पाऊल पुढं टाकलं पाहिजे. तर तुम्ही तुमच्या कुठल्याही एखाद्या ह्याच्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकता. जर तुम्ही वाईटच आहे, तुमचं ब मार्ग भटकला आहे, मग आयुष्य असंच जातं. अक्षरशः मृत्यूपर्यंत माणूस भटकतच राहतो. तुम्ही विचार करा, ड्रिंक करणारे लोक मित्र मित्र पण असतात, त्याच्यातलं जर एखादा सावरला तर त्याची किती प्रगती होती, किती छान होतं सगळं व्यवस्थित त्याचं आयुष्य. आणि एखादा असतो की तो मरेपर्यंत पितोच, त्याचं शरीर खराब होतं, घरातला सगळ्या माणसांना त्रास होतो, मुलांवर पण संस्कार होत नाही, त्याच्या बायकोला आईला त्रास होतो घरामध्ये, त्यांची प्रगती होत नाही, पैशा पाण्याची चणचण होते, समाजात त्यांना मान सन्मान भेटत नाही, म्हणजे नाही का नातेवाईक वगैरे पण त्यांना जास्त किंमत देत नाहीत. मग एका व्यक्तीमुळे तुम्हाला हे ह्या गोष्टी भोगाव्या लागतात, अख्ख्या घराला त्या गोष्टी भोगाव्या लागतात. त्यामुळे ना संगत खूप गुण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वतः चांगलं व्हायचं. जरी समजा तुमच्या आजूबाजूला अशी लोकं असतील ना, तुम्ही त्यांना चांगला सांगायचा प्रयत्न करायचा चांगला की नाही तुम्ही ह्या गोष्टी करू नका, ह्या गोष्टीमुळं असं होतंय. ऐकू किंवा न ऐकू, सांगणं तुमचं काम आहे आणि तुम्ही त्यांच्यापासून लांब होणं हे एक महत्त्वाचं आहे. आणि आजकाल बघा तरुण पिढी पण खूप वाईट गोष्टीच्या आहारी जातात आहे, मुलं पण. मग त्यांचं भविष्य काय आहे सांगा, काहीच नाही आहे, खूप अवघड आहे. त्यामुळं ना संगत गुण महत्त्वाचा आहे. मी म्हणते दहा मित्र असण्यापेक्षा ना एकच मित्र असावा, पण तो ना नाही का म्हणतात कृष्ण आणि अर्जुनाचं कसं होते मैत्री, तशी असावी. एकच असू देत पण लाखावर भारी पडणारा असावा. तुमच्या अडचणीच्या वेळेस खंबीरपणे पाठीमागं उभा राहणारा असावा, तुम्हाला समजून घेणारा असावा, तुमच्या अडचणीत अक्षरशः डोळे झाकून तुम्हाला मदत करणारा असावा. तुम्ही रात्रीचा जरी कॉल केला कितीही रात्री, त्यांना असं म्हटलं नाही पाहिजे, मैत्रीण किंवा मित्र कोणीही असू दे, त्यांनी म्हटलं नाही पाहिजे हा तुला हे असंच का, प्रश्न नाही उठवला पाहिजे. तुमच्यावर विश्वास पाहिजे. एकच मित्र असावा पण तसा असावा. तुम्ही मस्त तुमच्याकडं खूप आहेत पण त्याच्यातलं एक पण कामाचा नाही, काही उपयोग नाही तुमच्या आयुष्यामध्ये आणि किंवा मग ह्या संगतीमध्ये पण. हा तुम्ही राहा सगळ्यांबरोबर, का तर आयुष्य हे सगळ्यांबरोबर राहावं लागतंच. असं नाही म्हणत की नकाच लगेच सोडून द्या वगैरे नाही, पण तुम्ही जास्त त्यांच्यात इन्व्हॉल्व व्हायचं नाही, त्यांना चांगल्या मार्गावर आणायचा प्रयत्न करायचा, तुम्ही त्यांच्या मार्गावर नाही जायचं. आपण आपलं टार्गेट ठेवायचं, आपल्याला काय करायचं हे ठेवायचं. आणि बायकांचं पण तसंच असतं, एकाच एकीचं बघून दुसरी पण करते तसंच, हिनं केलं मग मी पण करायचं. बायकांचं पण खूप खूप घटना अशा घडतात ते. पण नाही, आपलं आपण ठरवायचं आपल्याला काय पाहिजे. डोळसपणे समाजाकडं बघा, डोळसपणे मैत्रिणीकडं पण बघा, आणि एखादीच मैत्रीण अशी ठेवा की खरंच ते तुम्हाला ना चांगल्या मार्गावर आणन, तुमच्या प्रॉब्लेममध्ये ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. जेव्हा कुणी नसेल तेव्हा ते ती पाहिजे, अशी एक तरी मैत्रीण पाहिजे आणि भेटती. आणि समजा कधी तिच्याकडून काही चुकीच्या मार्गाने असेल तर तुम्ही तिला समजून सांगा. माणसं बदलतात, प्रत्येक माणूस बदलतो. मग संगत खूप गुण ना खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे संगत गुण. तर मग ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही चांगल्या माणसाबरोबर राहिला ना तर खरंच चांगलं घडल, किंवा तुम्ही त्यांचे विचार आत्मसात केले, तुमच्या आयुष्यामध्ये त्यांचा अवलंब करायचा प्रयत्न केला तर तुमचं आयुष्य नक्कीच सफल होईल, चांगलं होईल.
आणि जर समजा त्याच्याच विरोधात तुम्ही दुष्ट माणसं, लोकाला त्रास देणारे, त्याच्यात मजा वाटणारे लोकं असतात, दुसऱ्याला त्रास देऊन आनंद घेणारे लोकं, तुम्ही अशा संगतीत राहिला ना तुम्हाला पण हळूहळू त्या गोष्टीचं चांगलं वाटायला लागतं आणि तुम्ही त्या मार्गावर जाता. मग ह्याच्यातून आयुष्यात काय भेटतं? काही नाही भेटत, त्यात फक्त पश्चाताप भेटतो आणि त्रास भेटतो. थोड्या दिवसासाठीचा आनंद असतो आणि आयुष्यभरासाठी ते भोग भोगावे लागतात. तुम्ही विचार करा, दुर्योधनाच्या बाजूने कर्ण होता. कर्ण खूप चांगला होता. किती चांगले होते ते, म्हणजे क कर्णासारखं दुसरा माणूस नव्हता. म्हणजे दानशूर कर्ण अजून पण आपल्याला म्हणतात, पण त्यानं त्याच्या संगतीमध्ये होता दुर्योधनाच्या. मस्त त्याला समजत होते चुकीचे, पण तरी पण त्याला ती साथ द्यावी लागली, का तर ती त्याची मैत्री होती, एकनिष्ठ मैत्री, किंवा त्याचं त्याने मीठ खाल्लेलं होतं, मग त्या मिठाला तो जागला. मग त्यामुळं ती मैत्री आणि संगत गुण ह्याच्यामुळे कर्णाला पण किती भोग भोगावे लागले. मग हे आपल्याला पहिल्यापासून सांगत आले ते, पण आपण ते समजून घेत नाही किंवा आपल्याला ते समजत नाही सोप्या भाषेमध्ये. तर तुम्ही ह्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा खूप. आणि जर तुम्ही एखाद्याच्या चांग चांगल्या चांगल्या माणसाच्या संगतीत राहिला ना, तुमचं आयुष्याचं नक्कीच कल्याण होईल. तुम्हाला मस्त बोरिंग वाटेल किंवा काय नाही बाबा ह्याला काय समजत नाही, इंटरेस्ट नाही ह्याच्यापर्यंत, पण तुम्ही कधीतरी समजून घ्या, कधीतरी थोडा वेळ घालवा, तर बघा तुम्हाला ती व्यक्ती चांगली वाटायला लागते. आणि ऑफिसमध्ये पण काही काही लोकं असे असतात, एकामेकाचे पाय खेचणारे, त्रास देणारे मुद्दामून. जरी तुम्ही व्यवस्थित मार्गाने चाललाय तरी मुद्दाम त्रास देणारे असं असतं, प्रत्येक ठिकाणी आहेत. पण आपण आपला मार्ग सोडायचा नाही. त्यांचं कर्म त्यांच्याबरोबर, आपलं कर्म आपल्याबरोबर. का तर सगळ्या गोष्टींचा फेरा चुकू शकतो, पण कर्माचा फेरा ना तुमच्या मृत्यूनंतर सुद्धा पाठ सोडत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या जन्मीचं कर्म आपल्याला पुढे पुढच्या जन्मात सुद्धा फेडावं लागतं. ते त्यांच्या कर्मात वाढ करतात, ते आपण त्याच्याकडं नाही लक्ष द्यायचं. ते त्यांचं कर्म आहे, ते त्यांच्या पाठीवर राहणार आहे. आपण आपलं कर्म सत्कर्म आपल्या बाजूने ठेवायचं आणि शेवट आपल्याबरोबर स्वामी आहेत एवढे आपल्या मनात एकनिष्ठ भक्ती ठेवायची. कुठलाही प्रसंग येऊ द्या, आपण चुकीचं वागलं नाही ना, स्वामी आपल्याला कधीच अडकून देणार नाहीत कुठल्याच वाईट गोष्टीमध्ये. जरी आपण तिथपर्यंत गेलो तरी ते आपल्याला सुखरूप बाहेर काढणार आहेत. त्यामुळे आपण आपली सत्सत विवेक बुद्धी जा जागृत ठेवायची, आपली मित्रमंडळी चांगली ठेवायची, मोजके ठेवा, चांगले ठेवा, आणि आपलं डोळसपणे स्वामींची भक्ती करायची, अंधभक्ती करायची नाही. स्वामींची अंधभक्ती अजिबात नाही करायची. आजकाल खूप अंधश्रद्धा पसरती आहे, खूप म्हणजे खूपच प्रमाणाच्या बाहेर. हे करा ते करा, हे टोणे, हे तोटके, हे करा ते करा. अवश्य तोटके बिटके करून स्वामी भेटणार आहेत का? दररोज एक तोटका कर सांगतात ते. तुम्ही ह्याच्यामध्येच त्याच्याच आहारी जाताय. दररोज हे करा, दररोज ते करा. आहे का वेळ आपल्याकडं?
हे पण डोळसपणे बघा तुम्ही. तुम्ही त्यांचं ऐकून ऐकून पण माणसांना तसं वाटतं नाही का हे करा ते करा, मग तुम्ही कन्फ्यूज होता, मी हे करू का ते करू का, आणि तरी पण तुमची कुठलीच कामं होत नाहीत. मग तरी पण मग तरी पण मग तुमचा विश्वास ना, मग ह्या गोष्टीमुळे तुमचा स्वामींवरचा विश्वास कमी होतो. मग ते तुमची चूक नाही आहे, ते तुम्ही ज्यांचं बघता ऐकताना त्यांची चूक आहे. पण आता ते कसं आहे, आता ते त्याच्याकडे पण तुम्ही डोळसपणे बघा. स्वामींना नामस्मरण महत्त्वाचं आहे, तुमचं चांगलं वागणं महत्त्वाचं आहे, तुमची सतसत विवेक बुद्धी महत्त्वाची, तुम्ही लोकाला त्रास नाही ना देत, तुम्ही चांगल्या मार्गाने चालताय ना, ही त्यांची स्वामींची सेवा आहे. हे टोणे तोटके हे नाही हो, काही उपयोग नाही ह्याचा. आपण आता आपण किती प्रगत झालेलो आहे आणि क-, कुठल्या ह्याच्यात स्वामींनी तोटके वगैरे लिहून ठेवलेत का त्यांच्या बखरीत किंवा स्वामी चरित्रात कुठंतरी काही आहे का? त्याच्यात फक्त नामस्मरणाचं महत्त्व दिलेलं आहे किंवा त्यांच्यावर एकनिष्ठ तुमची भक्ती महत्त्वाची. मग तुम्ही हे ह्यांच्या नादी लागू नका. ह्या आत्ता पण हे जे चाललंय ना समाजामध्ये त्याच्या अजिबात नादी लागू नका. तुम्हाला लईच कधी वाटलं ना खूप प्रॉब्लेम आहे, मठात जाऊन शांत बसा, स्वामींकडं नामस्मरण करा, प्रा हे त्यांचं तारक मंत्र म्हणा, हे म्हणा महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांचं सारामृत वाचा, कधी वाटलं खूपच नाही का लो वाटतं कधी कधी, ते म्हणा, वाचा आणि त्याच्यात त्यांनी काय सांगितले हे शिकायचा प्रयत्न करा, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं ना भक्ती करताना सुद्धा संगत गुण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कुणाचं ऐकताय, कुणावर तुम्ही विश्वास ठेवताय, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि आजकाल ना सगळ्यांचा बाजार मांडून ठेवला, हे घ्या ते घ्या, हजार दोन हजार पाच हजार किती किती म्हणजे व्यवसाय चाललाय तो. मग ते खरंच व्यवसायामध्ये स्वामींची भक्ती असू शकते का? तुम्ही साधा विचार करा ना. स्वामींना काय लागतं? काही लागत नाही. तुमच्या घरात जरी फोटो नसला ना तरी चालेल, फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, बाकी काही लागत नाही त्यांना. आणि तुम्ही हे ना सगळं गोळा करायच्या मार्ग मागे लागता आणि तुमच्याकडे ते नसलं की तुम्हाला वाटतं नाही का मग आपल्याकडे हे नाही आहे, मग आपली सेवा खरंच होतीये का, आपली सेवा स्वामींना आवडतीये का? म्हणजे ह्या गोष्टी खरंच खूप वाटतात. आणि सा दुधाचा आणि साखरेचा जरी नैवेद्य स्वामींना दिला ना तरी स्वामींना तो गोड आहे. तुम्ही काय दररोज पंचपक्वान्न आपण कोणच बनवत नाही किंवा आपल्याच्याने होत पण नाही. आपण जे सणासुदीला बनवतो ते ठेवा आणि दूध साखरेचं आणि केळीचं बास, काही नाही हो लागत. तुम्ही अजिबात कोणाच्यासुद्धा आहारी जाऊ नका आणि वाईट मार्गाने जाऊ नका. आणि ती भक्ती खरंच तुमच्या आयुष्यात उपयोगाला सुद्धा येणार नाही. तुम्ही फक्त आजूबाजूच्या लोकांना मदत करा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगले विचार करा, स्वामींचं नामस्मरण करा, गरजूंची मदत करा, भुकेलेला जेवायला घाला, तुमचे जेवढे ऐपत आहे तेवढे घाला, एखाद्या माणसाला घाला. आपण ते सोडतो आणि बाकीच्या गोष्टी करतोय. त्यांना खरंच आपल्याला स्वामी पावतील का? नाही पावणार स्वामी. स्वामींना खरं माणूस, माणसामध्ये तुम्ही देव बघा किंवा माणसांमध्ये माणसांना प्रेम करा, हे महत्त्वाचं आहे स्वामींसाठी. स्वामींना ह्या अशा गोष्टींची गरज नाही आहे. अख्खं ब्रह्मांड त्यांचे, काय गरज आहे त्यांना? कुठल्या गोष्टीची त्यांना गरज आहे का सांगा? अख्खं जग ज्यांचं आहे, आपण काही त्यांना देणार आहेत? तरी पण आपल्या सेवाभावाने, भक्तीप्रमाणे, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण थोडंसं देऊ आणि म्हणायचं, स्वामी रा मी तुमचं नामस्मरण करणार, मी तुम्हाला मरेपर्यंत विसरणार नाही. किंवा तुम्ही मला तशी म्हणजे हे करा, माझ्यावर कृपा करा की मी तुमचं नामस्मरण माझ्या लास्टच्या श्वासापर्यंत मी घेईल, मरेपर्यंत मी तुमचं नामस्मरण घेईन, क नामस्मरण करेन, एवढी तुमची माझ्यावर कृपा राहू द्या, बास, बाकी मला काही नको. बघा तुमच्या आयुष्यात ना प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा, बाकीच्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.